श्री स्वामी समर्थ मंडळी, तर सणसौभाग्याचा म्हणजेच वटपौर्णिमा अगदी जवळ आली आहे, म्हणजे काही दिवसावरच आली आहे. तर येणाऱ्या वटपौर्णिमेच्या तुम्हाला खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर माझा नमस्कार सर्वांना. माझे नाव प्रिया आणि मी तुमच्या सर्वांचे आपल्या निष्ठा चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला वटपौर्णिमे रिलेटेड सगळं काही सांगणार आहे. म्हणजे जो वडाची पूजा तुम्हाला कधी करायची आहे, त्याच्यासाठी शुभ मुहूर्त कोणता आहे, त्याचबरोबर जर तुम्हाला पाळी आली असेल, त्याच पाळी येत असेल किंवा मग विटाळ असेल, सुतक असेल, अशा वेळी तुम्ही कशा प्रकारे पूजा करू शकता, हे सगळं मी तुम्हाला सांगणार आहे. तसंच जर गरोदर असाल तर तुम्ही पूजा करायची की नाही, हे सगळं तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे ऐकायला मिळणार आहे. तर येणाऱ्या म्हणजेच आपल्या मराठी कालनिर्णयाप्रमाणे तिसरा महिना म्हणजेच ज्येष्ठ महिना म्हणून ओळखला जातो आणि ज्येष्ठ महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथीला वटपौर्णिमा साजरी केली जाते. पौर्णिमा तिथी 10 तारखेला सकाळी 11 वाजून 35 मिनिटांनी सुरू होत आहे आणि 11 तारखेला दुपारी 1 वाजून 13 मिनिटांनी संपत आहे. तर वडाची पूजा आपल्याला 10 तारखेलाच करायची आहे. तर वटपौर्णिमा ही 10 जून मंगळवारी या दिवशी साजरी केली जाणार आहे. वडाच्या पूजेसाठी शुभ मुहूर्त हा सकाळी 8 वाजून 52 मिनिटांनी, तर तो संपत आहे दुपारी 2 वाजून 5 मिनिटांनी. आणि आपल्या सगळ्यांना वडाची पूजा ही या टायमिंगमध्येच करायची आहे. वडाची पूजा का करतात हे तर आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. त्याच्या मागे एक मोठी कहाणी आहे, ज्यामध्ये सावित्री आपल्या सत्यवानाचे प्राण याच वडाच्या झाडाखाली यमराजाकडून वापस आणते आणि म्हणूनच वडाची पूजा ही तेव्हापासून सुवासिनी महिला करतात आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी. हा सण सुवासिनीसाठी खूप महत्त्वाचा असा सण आहे. मग वटपौर्णिमेला जर तुम्हाला मासिक पाळी आली तर तुम्ही काय करणार? बघा, आता कोणाचा पहिला दिवस असेल, दुसरा दिवस असेल, तिसरा दिवस असेल, या दिवशी तर तुम्हाला पूजा करायची नाही आहे. चुकूनही तुम्ही पूजा करू नका. पण तुम्ही त्या दिवशी काय करू शकता, तर तुम्ही त्या दिवशी जी आपली कहाणी आहे सत्यवान आणि सावित्रीची, ती जर तुमच्या घरात कोणी असेल की जाऊ असेल, सासू असेल, त्यांनी पूजा केली असेल, ते कहाणी वाचत असतील तर तुम्ही तिथे बसून ऐकू शकता कहाणी. त्याचबरोबर त्यांच्यासोबत तुम्ही उपवास देखील करू शकता. पण जर तुमच्या घरात असं कोणी नसेल, तुम्ही एकटेच असाल तर तुम्ही मोबाईलवरती कहाणी ऐकू शकता. त्याचबरोबर उपवास केला तरी चालेल, पण तुम्ही जर पूजा करणार नसाल तर त्या दिवशी तुम्ही पुरणाचा वगैरे काही स्वयंपाक करणार नाही, तर नॉर्मली तुम्ही उपवास केला तरी चालेल किंवा नाही केला तरी चालेल, पण तुम्हाला कथा ऐकायचीच आहे आणि त्यासोबत उपवास देखील करायचा आहे जर घरात कोणी असेल तर. आणि जर आता तुम्ही म्हणाल की आज माझा चौथा दिवस आहे आणि मी मग दोनदा अंघोळ करून डोके धुवून वडाची पूजा करू शकते का, तर नाही, तुम्ही प्लीज असं करू नका. कारण की तुमचा चौथा दिवस असेल आणि तुमची ब्लिडिंग किंवा फ्लो होत असेल तर मग तुम्ही किती वेळाही अंघोळ केली तरी त्याचा काहीच अर्थ नसतो. कारण की अंघोळीला महत्त्व नाही आहे, तुमच्या फ्लोला महत्त्व आहे. जर ते होत असेल तर तुम्ही कुठलंही पूजा, कुठल्याही प्रकारची पूजा तुम्ही करू शकत नसाल. हां, जर कोणाकोणाला 3च दिवसाची ब्लिडिंग होत असते, चौथ्या दिवशी मग काहीच फ्लो होत नाही, ते कदाचित पूजा करू शकतात. पण शेवटी तुमच्या मनावर आहे. कारण की मी सांगायचं काम करते की चौथ्या दिवशी पूजा करू नये, पण तुम्हाला करायची असेल, तुमचा फ्लो होत नसेल तर तुम्ही करू शकता. पण जर फ्लो होत असेल तर तुम्ही चुकूनही करू नका पूजा. आता त्याचबरोबर जर तुम्ही गरोदर असाल म्हणजे प्रेग्नेंट असाल तर त्यावेळेस वडाची पूजा केली जाते का? तर हो, वडाची पूजा करू शकता तुम्ही 7व्या महिन्यापर्यंत. फक्त वडाची पूजा करताना तुम्हाला एक लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला कोणाचीही ओटी भरायची नाही, कारण की तुमच्या ओटीमध्ये ऑलरेडी एक बाळ आहे, तुमची ओटी भरली गेलेली आहे. आणि आपल्या शास्त्रानुसार गरोदर बाई ही कधीच कोणाची म्हणजे दुसऱ्याची ओटी भरत नाही तिच्या प्रेग्नेन्सीच्या काळामध्ये, त्यामुळे तुम्हाला ओटी भरायची नाही आहे. आणि त्याचबरोबर जर तुम्हाला उपवास करायचा असेल तर तुम्ही डॉक्टरांच्या सल्ल्याने उपवास करू शकता, पण तुम्ही शक्यतो उपवास नाही केलेला चांगला, कारण की त्या वेळेत तुम्हाला बाळाची काळजी आणि स्वतःची काळजी घेणं खूप महत्त्वाचं आहे. आता सगळ्यात शेवटी की वटपौर्णिमेला शुभ रंग कोणता आहे? तर वटपौर्णिमेसाठी शुभ रंग असं काही नसतं. जो रंग आपण शुभ कार्यासाठी वापरतो त्या रंगाची कुठलीही तुम्ही साडी घातली तरी चालेल, त्यामध्ये काहीच प्रॉब्लेम नाही आहे. फक्त तुम्हाला लाल, पिवळा वगैरे अशा रंगाचे घालायचे आहे. काळा आणि पांढरा रंग सोडून तुम्ही कोणतीही साडी नेसाल तरी चालेल. फक्त तुम्ही मनापासून पूजा करा आणि सुतक असेल, विटाळ असेल यावेळेत देखील तुम्ही वडाची पूजा करायची नाही आहे. फक्त तुम्ही मोबाईलवरती कथा ऐका आणि मनापासून आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी यमराजाकडे प्रार्थना करा. तर श्री स्वामी समर्थ. ही वटपौर्णिमा तुम्हा सगळ्यांना शुभ जाऊ हीच माझी स्वामीचरणी प्रार्थना.